शिवसेना युवासेना मिरज शहराच्या वतीनं ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण हे शिवसेनेचं ध्येय धोरण राबवत मिरज शहरातील मिशन हॉस्पिटल समोर रस्त्यावर पडलेला मोठा खड्डा कॉन्क्रीटनं भरून खड्डा दुरुस्त करून झोपी गेलेल्या प्रशासनाला जाग आणण्याचं काम युवासेनेच्या अब्दुल मोमीन, कुबेरसिंग राजपूत व पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आले. लवकरात लवकर मिरजेतील खड्डे दुरुस्त नाही केले तर शिवसेना स्टाईलनं आंदोलन करणार असल्याचं जाहीर केले. यावेळी युवासेना मिरज शहर प्रमुख पैलवान कुबेरसिंग राजपूत, युवासेना उपशहर प्रमुख अब्दुल मोमीन, युवासेना उपशहर प्रमुख अजित हके, शिवसेना उपशहर प्रमुख आनंद राजपूत, शिवसेना उपशहर संघटक बबन गायकवाड, इक्बाल मोमीन, आसिफ मोमीन, अमन मुल्ला, अमोल शिकलगार व सर्व शिवसैनिक उपस्थित होते.
आज शिवसेना युवासेना मिरज शहराच्या वतीने मिरजेतील नामांकित मिशन हॉस्पिटल येथे एक मोठा खड्डा पडला होता. त्या खड्ड्यामध्ये रोज अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. दोन चार जणांचा जीव वाचवायला गाड्या पळत असतात अँब्युलन्सच्या, पण त्या खड्ड्यात अडकून आणि एखाद्याचा जीव जाईल अशी परिस्थिती मिरज शहरामध्ये निर्माण झाली आहे. तरी हा सदरचा रस्ता तयार करून सहा महिने देखील अजून झालेले नाही आहेत. प्रशासन गेंड्याच्या कातडीचं आहे, प्रशासन झोपी गेलेलं आहे. कोण जगलं काय मेलं काय प्रशासनाला काही फरक पडत नाही. त्यामुळे आज युवासेना मिरज शहराच्या वतीने आमचे उपशहर प्रमुख अब्दुल मोमीन व आमचे सर्व सहकारी आम्ही सर्वजण मिळून हा खड्डा भरण्यासाठी स्वखर्चानं आम्ही आज इथं कॉन्क्रीट करून खड्डा भरलेला आहे. आम्हाला प्रशासनाला हे दाखवून द्यायचं आहे की जनतेच्या सुविधासाठी शिवसेना कायम कटिबद्ध आहे. बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला शिकवलंय की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हे ध्येय धोरण घेऊन आम्ही समाजासाठी काम करत आहे. पण प्रशासनाला जाग आणण्यासाठी आम्ही आज हे छोटा उपक्रम केलेला आहे. प्रशासनानं आम्हाला सांगावं की आमच्या हातनं मिरजेतला एकही खड्ड्याचं काम, खड्डा भरण्याचं काम होत नाही. आम्ही सर्व पदाधिकारी शिवसेनेचे मिळून स्वखर्चानं प्रत्येक रविवारी खड्डा आम्ही स्वखर्चानं भरू.